Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अक्कलकुवा तालुक्यात असलेल्या काठी संस्थानच्या राजवाडी होळीला सातपुड्यात विशेष महत्त्व आहे. होळीच्या काळात आदिवासी समाजात नवस फेडण्याची प्रथा आहे. काठी संस्थानची मानाची राजवाडी होळी पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी हजारो नागरिकांनी हजेरी लावली. रात्रभर पारंपरिक पद्धतीने आदिवासी नृत्य करून आदिवासी बांधवांनी आपल्या विविधतेने नटलेल्या अनोख्या संस्कृतीचे दर्शन घडवले. पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास मानाची राजवाडी होळी पेटविण्यात आली. काठी येथील होळी पेटविण्याचा मान काठी संस्थानिकांचे वारस असलेल्या महेंद्रसिंग पाडवी यांना आहे. ही होळी पाहण्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर इतर जिल्हे, परराज्यातील हजारो नागरिक उपस्थित होते. रात्रभर पारंपरिक आदिवासी नृत्य करण्यात आले. कोकणात आज शिमगो उत्सव सर्वत्र जल्लोषात साजरा होतोय. रत्नागिरीतील हातखंबा गावामध्ये सोळा कुंभांचा एकत्रित शिमगो उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. डोळ्याचे पारणे फेडणारा हा सोहळा पाहण्यासाठी हजारो भक्तगण येथे जमतात. ढोल ताशाच्या आवाजानं दणाणून सोडणारा सोहळा पाहायला लाखो चाकरमाने येथे येतात. शिमगो उत्सव म्हणजे कोकणी माणसांचा आनंद, अगदी जिव्हाळ्याचा उत्सव. नोकरी धंद्याच्या निमित्ताने बाहेरगावी गेलेल्या चाकरमानीही या निमित्ताने आपल्या गावात परतो. वर्षातून एकदा ग्रामदैवते ग्रामदैवताच्या पालख्यांची ही भेट घडली की सर्व पालख्या आपल्या निश्चित मार्गाने शिमगो उत्सव साजरा करण्याकरता रवाना होतात. पुढील काही दिवस रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात हा शिमगो उत्सव याच जल्लोषात साजरा होताना पाहायला मिळेल. होळी आणि ईद एकत्र असल्याने पोलिसांकडून आज देशभरात तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नाकाबंदीसाठी असलेल्या पोलीस कर्मचारी आणि एका व्यक्तीला भरधाव कारने चिरडले. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला. कारचा वेग इतका होता की तिघेही सुरक्षेसाठी लावलेल्या काटेरी तारामध्ये अडकले आणि त्यांच्या मृतदेहाचे तुकडे झाले. मृतांमध्ये कॉन्स्टेबल सुदर्शन, होमगार्ड राजेश आणि एका व्यक्तीचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच चंदीगडचे S S P Kanwardeep Kaur घटनास्थळी पोहोचले आणि घटनेचा आढावा घेतला.
राज्याच्या राजकारणात लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर देखील नेत्यांचं पक्षांतर होताना दिसत आहे. त्याचबरोबर नेते नाराज असल्याच्या चर्चा आहेत. अशातच होळीच्या सणादिवशी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तथा दोन पक्षांच्या प्रमुखांना काँग्रेसच्या नेत्याने आमच्यासोबत या मुख्यमंत्री बनवू अशी खुली ऑफर दिली आहे. या ऑफरमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं स्वागत. पाहूया आता पुढील बातमी. खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या ग्लास हाऊसवर वन विभागाने कारवाई केली. शिरूर कासार गावात असलेल्या त्याच्या अनधिकृत घरावर बुलडोझर फिरविण्यात आला आहे. ही घटना काल रा- गुरुवारी रात्रीच्या सुमारास घडली. मात्र ही कारवाई झाल्यानंतर रात्रीच्या सुमारास अज्ञातांनी परिसर पेटविण्याचा प्रयत्न केलाय. या अग्नीत जनावरांसाठी ठेवण्यात आलेला चारा जळून नष्ट झालाय, तर काही पशूंचा देखील यात जळून मृत्यू झाला आहे. ही आग नेमकी कोणी लावली याची माहिती अद्याप मिळालेली नाही. जळगाव जिल्ह्यातील बोदवडजवळ मुंबई अमरावती एक्सप्रेसला अपघात झालाय. अपघातामुळे रेल्वेचं संपूर्ण वेळापत्रक कोलमडलंय. या अपघातामुळे मुंबईवरून नागपूरकडे जाणाऱ्या आठ रेल्वे गाड्यांचं वेळापत्रक संपूर्णतः कोलमडलंय. या अपघातामुळे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. मुंबईकडे जाणाऱ्या अनेक गाड्या अकोला, मलकापूर आणि इतर रेल्वे स्थानकावर थांबवण्यात आल्यात. तर या अपघातामुळे एकूण पाच गाड्या इटारशी मार्गे नागपूरला वळवण्यात आल्यात. शिवाय इतर दोन गाड्या अनिश्चित काळासाठी विलंबाने धावणार आहेत. अजित पवार यांनी भाजपच्या मंत्र्यांसाठी हात सैल सोडला आहे का, असा सवाल आता राजकीय वर्तुळातून विचारला जाऊ लागला आहे. त्याचे कारण म्हणजे राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून अर्थसंकल्पात भाजपच्या मंत्र्याच्या विभागाला अधिक निधी देण्यात आला आहे. याउलट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांच्या विभागांना तुलनेनं कमी निधी देण्यात आल्याचे बघायला मिळते. अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या युवक प्रदेश उपाध्यक्षांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीचे तिकीट मिळवून देतो म्हणून काँग्रेस पक्षाच्या ओबीसी समन्वयक मंगल भुजबळ यांच्याकडून टोकन म्हणून दीड लाख रुपये उकळण्याचा आरोप करण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीत नगर शहर विधानसभेची जागा काँग्रेसला सुटणार असून तुम्हाला मी तिकीट मिळवून देतो असे सांगून मंगल भुजबळ यांची फसवणूक केली होती. ऑनलाईन दीड लाखाची देवाणघेवाण तर ऑफलाईन दहा लाख रुपये दिल्याचा मंगल भुजबळ यांचा आरोप आहे.
भारताच्या निवडणूक आयोगाने सर्व राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय राजकीय पक्षांना तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत निवडणूक प्रक्रियेशी संबंधित कोणत्याही अपूर्ण राहिलेल्या मुद्द्यांवर सूचना देण्याचे आमंत्रण दिले आहे. आयोगाने पक्षांना पाठवलेल्या पत्रामध्ये पक्षाध्यक्ष आणि वरिष्ठ नेत्यांसोबत एका परस्पर सोयीस्कर वेळी संवाद साधण्याची कल्पना मांडली, जेणेकरून कायदेशीर चौकटीत राहून निवडणूक प्रक्रिया अधिक बळकट करता येईल. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.